बंद करा, बंद करा, घुसखोरी बंद करा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आम्ही कोणाचं मागत नाही, आम्ही कुणाला मागत नाही, आम्ही कुणाला बंद करा. आम्ही आहोत आदिवासी, आम्ही आहोत आदिवासी. आम्ही कुणाला मागत नाही, आम्ही कुणाचे मागत नाही. निषेध, निषेध, तीव्र निषेध, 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 तीव्र निषेध.
घुसखोरीचा तीव्र निषेध.
बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संघातर्फे आज पा- पायी रॅली निघालेली आहे आणि ह्या समाजाचं अ, आरक्षण वाचवण्यासाठी आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही त्यांचा निषेध करत आहोत आणि आता आम्ही शिष्टमंडळ जाऊन अ, कलेक्टर साहेबांना अ, निवेदन देणार आहोत. आणि आदिवासी पारधी महासंघाकडनं आज जे बी कोण घुसखोरी करत आहे याला थांबवण्यासाठी आज हे पारधी महासंघ पूर्ण रस्त्यावर उतरून त्यांचा जाहीर निषेध करत आहे.
निषेध, निषेध, तीव्र निषेध, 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 तीव्र निषेध.
आज आमच्या पारधी समाजाच्या वतीने आमच्या सांगतो, मी महेश काळे, मी पारधी समाज जिल्हा अध्यक्ष, जे कालिका सामाजिक संस्थेचा अध्यक्ष बोलतोय.
साहेब साहेब तुमचं नाव सांगा, पद सांगा, मग बोला.
आज आमच्या पारधी समाजासाठी आम्ही एक एकटवलो सगळे पारधी समाज का आज जे बाबासाहेबांना आम्हाला आरक्षण दिलं होतं एस सीला आणि एस टीला, आम्ही ह्या देशाचे मूळ निवासी आहे. पारधी पारधी म्हणलं तर मूळ निवासी. आम्ही चोऱ्या माऱ्या करणारे लोक, पक्षी धरून खाणारे लोक, पारव धरून खाणारे लोक, ह्या लोकांना प्रवाहात आणण्यासाठी बाबासाहेबांनी आम्हाला या- या- ह्याच्यामध्ये आरक्षण दिलं. पण ह्या आरक्षणामध्ये ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीस साली आरक्षण होत होतं त्यावेळेस सर्व लोकांना बोलवलं होते. बाबासाहेबांनी बोलले होते, तुम्हाला काय पाहिजे का ह्याच्यामध्ये? हे नको म्हणले, हे लोक म्हणले नको म्हणले, घरी हे असल्या लोकांच्या पं- पंक्तीला आम्हाला बसवतं का असं बा असं बोलले ते. आता तुम्हाला काय पाहिजे आरक्षण? आता तुम्हाला काय कमी पडलंय ह्या गरीब लोकांचं, एस टी लोकांचं, पारधी लोकांचं, आणि हे काय कशाला पाहिजे?
आता तुमची मागणी काय आहे?
आमचं आमच्या आरक्षणामध्ये कोणी घुसखोरी थांबावे,
आरक्षणाला कोणी हात लावू नये.
लावू नये,
पंचेचाळीस कोट जाती आहेत, त्याच्यापैकी इतर जे आहे ते नियमाने
नाहीतर आमचं आरक्षण तुम्ही घ्या, आमचं आरक्षण तुम्ही घ्या. आम्ही म्हणतोय, आम्ही जे आमचे बापदादा करतो आले ते आम्हाला चोऱ्या दरोड्या करण्यासाठी प- मुख्यमंत्री आम्हाला हे द्या, परमिशन द्या, आम्ही आम्हाला फक्त सहा महिने द्या, आम्हाला आरक्षण नको आहे. विषय संपला. पोलिस सापडले द्या आम्हाला, धरून पोलीस द्या, द्या आम्हाला चोरी करा परमिशन, विषय संपला.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.